36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
संपूर्ण अमरावती जिल्ह्यासाठी हा अत्यंत गौरवाचा आणि प्रेरणादायी क्षण ठरला आहे. चिखलदरा तालुक्यातील निसर्गाच्या सानिध्यात वसलेले मेळघाटातील अतिदुर्गम क्षेत्रात असलेल्या छोट्याशा दहेंद्री गावचे सरपंच श्री संजू भूता साकोम यांना त्यांच्या प्रामाणिक, निस्वार्थ आणि समर्पित सेवाभावी कार्यासाठी आदर्श सरपंच म्हणून सन्मानित करण्यात आले. हा प्रतिष्ठित सन्मान महाराष्ट्र रत्न सन्मान सोहळा 2025 अंतर्गत नालंदा ऑर्गनायझेशनकडून प्रदान केला गेला आहे. संपूर्ण जिल्ह्यामध्ये यावर्षी हा सन्मान फक्त संजू भूता साकोम यांनाच मिळाला आहे. ते त्यांच्या कार्याचे आणि समाजाप्रती असलेल्या त्यांच्या समर्पणाचे खरे मूल्यांकन आहे. संजू भूता साकोम यांनी दहेंद्री गावाच्या विकासासाठी सतत प्रयत्न केले आहेत. गावातील पायाभूत सुविधांमध्ये सुधारणा, शिक्षण आणि आरोग्य क्षेत्रातील सक्रिय योगदान, सामाजिक कल्याण योजनेचे यशस्वी अंमलबजावणी आणि गावकऱ्यांच्या कल्याणासाठी केलेली इतर अनेक कामे त्यांच्या निस्वार्थ भावाचे आणि नेतृत्वाचे उदाहरण आहे. त्यांच्या अथक प्रयत्नांमुळे फक्त दहेंद्री गावच नव्हे, तर संपूर्ण तालुका आणि जिल्ह्यामध्ये त्यांचे नाव सेवा आणि प्रामाणिकतेचे प्रतीक बनलंय. सन्मान सोहळ्यामध्ये गावकऱ्यांनी मोठ्या उत्साहानं आणि आनंदात सहभाग घेतलाय. स्थानिक प्रशासन आणि समाजकार्यांनी त्यांचं कार्याचं कौतुक केलंय व त्यांच्या भविष्यातील सामाजिक कार्यासाठी शुभेच्छा दिल्यात. नालंदा ऑर्गनायझेशनच्या प्रतिनिधींनी सांगितलंय की हा सन्मान यावर्षी फक्त संजू भूता साकोम यांनाच प्रदान करण्यात आलाय आणि त्यामुळे हा विशेष आणि गौरवपूर्ण ठरतोय. हा सन्मान त्यांच्या निस्वार्थ प्रयत्नांचे आणि समाजाप्रती असलेल्या प्रामाणिक योगदानाचं प्रमाण आहे. अमरावती जिल्ह्यासाठी हा अभिमानाचा क्षण आहे, जो दाखवतो की सच्चा निष्ठा, प्रामाणिकपणा आणि सेवाभाव यामुळे संजू भूता साकोम यांना हा विशिष्ट सन्मान मिळाला आहे. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी नितीन वरखडे, चिखलदरा.